माती तुळापूरची झाली पावन तुझ्या रक्ताने, ते साखळदंडही झाले धन्य तुझ्या स्पर्शाने. पाहुनी शौर्य तुझे मृत्यूही झाला नतमस्तक, स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण आलो आहोत तुळापूर या ठिकाणी महाराजांच्या समाधीस्थळाला भेट देण्यासाठी. हाच तो त्रिवेणी संगम, ज्या तीन नद्यांनी त्या अमावस्येच्या रात्री माझ्या महाराजांचा तो भयानक मृत्यू पाहिला आहे. इथे आल्यावरती महाराजांनी आपल्यासाठी, आपल्या धर्मासाठी किती यातना सहन केल्या आहेत याची जाणीव होते आणि या विचारांनीच अंगावरती काटा येतो. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यास मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. गोष्ट आहे 1 फेब्रुवारी 1689 सालची, जेव्हा महाराज संगमेश्वर येथे वास्तव्याला असताना मेहुणा गणोजी शिर्के यांच्या फितुरीमुळे महाराजांना मुकर्रब खान यांनी नावडी बंदरालगत कैद केले आणि त्यांना पुढच्या 2-3 दिवसात धर्मवीर गडावरती घेऊन गेले. त्यांच्यासोबत कवी कलशांना सुद्धा इथेच कैद केले गेले आणि त्या कवी कलशांची समाधीसुद्धा आपल्याला इथे तुळापूरमध्ये बघायला भेटते. मैत्रीसाठी प्राण द्यायचीही तयारी आहे हे वाक्य खरं करायची ताकद फक्त कवी कलशांच्या आणि शंभूराजांच्या मैत्रीत दिसते. त्याच धर्मवीरगडावरती महाराजांना 40 दिवस असह्य अशा वेदना देऊन त्यांचे हाल करण्यात आले. अखेर तो काळा दिवस उगवला आणि त्या अमावस्येच्या रात्री महाराजांना आणि कवी कलशांना तुळापूरच्या त्रिवेणी संगमावरती घेऊन येण्यात आले आणि इथेच त्यांची निर्घृणपणे शिरच्छेद करून हत्या करण्यात आली. पण त्यांनी त्रिवेणी संगमच का निवडला असेल बरे? कारण त्रिवेणी संगम हे हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थानांपैकी एक मानले जाते. आपली बहुतांश हिंदू धर्माची तीर्थक्षेत्रही बहुतांश ठिकाणी त्रिवेणी संगमावरतीच आढळतात. सांगावी शंभूराजांच्या मृत्यूची झुंज, 40 दिवस हालहाल करून मारले त्या औरंग्याने, अंगावर शहारे येतात, रक्त खवळते. मृत्यूसमोर दिसत असतानाही संभाजीराजांनी स्वतःचा नाही तर धर्माचा, हिंदू लोकांचा आणि शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या या स्वराज्याचा विचार केला.
भीमा इंद्रायणी तिरी वढू तुळा संगमावरी, मृत्युंजय संभाजी पाहून मृत्यूही थिजला. बाळ इथे निजला शिवाचा.